ह्या पुढे जाऊन आपण तुम्हाला एक उदाहरण सांगण्याचा मी प्रयत्न करेल की माझ्याकडे एक साधारणतः साठ ते पासष्ट वर्षाची एक वृद्ध महिला रुग्ण आल्या होत्या. त्यांना गाडीतून खाली उतरणंसुद्धा शक्य नव्हतं किंवा त्यांना गाडीमध्येच एक सीटवरून बाजूला सरकणंही शक्य नव्हतं. अशा स्वरूपाच्या वेदना की जिथं आता पर्यायच नाही आहे की तुम्हाला हॉस्पिटलला ॲडमिटच झालं पाहिजे, वेदनाशामक औषधं घेतली पाहिजेत, मसल रिलॅक्सन घेतले पाहिजे आणि नंतर ट्रीटमेंट काय तर ऑपरेशन हे शेवटी त्यांना सांगण्यात आलं होतं. परंतु माझ्याच पूर्वीच्या एका रुग्णाने त्याच्या ती त्यांच्या मुलाला रेफरन्स दिला की तुम्ही ह्या डॉक्टरांकडे जाऊन पाहावं, तर त्यामुळे ते माझ्याकडे आले. मी क्लिनिकच्या बाहेर गाडीमध्ये जाऊन त्यांना चेक केलं, आश्वस्त केलं. सुरुवातीला आम्ही आठ ते दहा दिवसाची औषध दिली, त्याच्यामध्ये त्यांचं काही प्रमाणात पेन कमी झालं आणि त्यानंतर ते पंचकर्म उपचारासाठी दहा दिवस आमच्याकडे क्लिनिकमध्ये आल्या. त्या दहा दिवसानंतर एक साधारणतः चार ते पाच महिने त्यांनी औषधं खाल्ली. औषधं घेण्यासाठी फक्त त्यांचा मुलगा आमच्याकडे यायचा. शेवटी ज्यावेळेस ट्रीटमेंट बंद करायची वेळ आली त्यावेळेस ती माऊली स्वतः आमच्या दवाखान्यामध्ये आली. अक्षरशः तिने रडून हात जोडून आम्हाला धन्यवाद केले. अशा पद्धतीने आम्हालाही उपकृत झाल्यासारखं वाटतं की आम्ही रुग्णांना त्यांच्या वेदनेपासून बरे करतो, त्यांना ऑपरेशनपासून वाचवतो.